ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. मंदाधिकार्याकरता क्रमयोग भाग दुसरा. ओव्या आहेत 1001 ते 1010. ज्ञानदेव क्रमयोगाचं विवेचन करत आहेत. तैसा वैराग्य लाभू झाला, वरी सद्गुरूही भेटला, जीवी अंकुर फुटला विवेकाचा.
त्याप्रमाणे वैराग्याची प्राप्ती झाली, शिवाय सद्गुरूच्याही भेटीचा योग आला व अंतःकरणात नित्यानित्य विचाराचा अंकुरही फुटला.
तेणे ब्रह्म एक आथी, ये राघवीची भ्रांती, हेही कीर प्रतीती गाढ केली.
या नित्यानित्य विचाराच्या योगाने ब्रह्मच एक सत्य आहे, इतर सर्व भ्रांती आहे हाही अनुभव खरोखर दृढ केला.
परी तेची जे परब्रह्म सर्वात्मक सर्वोत्तम, मोक्षाचेही काम सरे जेथे.
परंतु तेच ब्रह्म जे सर्वात्मक व सर्वात उत्तम आहे, मोक्षाचेही प्रयोजन ज्या ब्रह्माच्या अनुभवात नाहीसे होते.
यया तिन्ही अवस्था पोटी, जिरवी जेगा किरीटी, तया ज्ञानासी ही मिठी दे जे वस्तू.
जे ज्ञान आपल्या पोटात जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तिन्ही अवस्था नाही ज्या करते, त्या ज्ञानालाही नाहीसे करणारी जी वस्तू.
ऐक्याचे एकपण सरे, जेथ आनंद कणुही विरे, काहीची नुरोनी उरे जे काही गा.
ऐक्याचे एकपण ज्या ठिकाणी संपते व आत्मदर्शनात प्रथम होणारा लेशमात्र आनंद तोही ज्या ब्रह्मस्वरूपात विरून जातो व काही न उरता जे काही शिल्लक राहते,
तीये ब्रह्मी ऐक्यपणे ब्रह्मची होऊनी असणे, ते क्रमेची करुनी तेणे पाविजे पै.
त्या ब्रह्माच्या ठिकाणी ब्रह्मच होऊन ऐक्याने असणे म्हणजे ही स्थिती त्या साधकाकडून क्रमाने मिळवली जाते.
भुकेलिया पासी भोगरिले षड्रसी, तो तृप्ती प्रतिग्रासी लाहे जेवी.
ज्याप्रमाणे भुकेलेल्या पुरुषास षड्रस पक्वान्न वाढले असता त्याला जशी प्रत्येक घासाबरोबर तृप्ती होत जाते,
तैसा वैराग्याचा बोलावा, विवेकाचा तो दिवा, आंबुथित आत्मठेवा काढी चितो.
त्याप्रमाणे वैराग्यरूपी तेलाचे भरण मिळाले असता विचाराचा दिवा प्रज्वलित होऊन तो साधक आत्मरूपी ठेवा काढतोच.
तरी भोगीजे आत्मवृद्धी, येवडी योग्यतेची सिद्धी, जयाच्या अंगी निरवधी लेणे झाली.
तरी आत्मस्वरूपाचे ऐश्वर भोगावे एवढ्या योग्यतेची अधिकाराची सिद्धी ज्याच्या अंगावर कायमचा अलंकार होऊन राहिली आहे,
तो जेणे क्रमे ब्रह्म होणे करीगा सुगम, तया क्रमाचे आता वर्म ऐक सांगो.
तो साधक ज्या क्रमाचा अंगीकार केला असता सुलभ रीतीने ब्रह्म होतो, त्या क्रमाचे आता वर्म सांगतो, ऐक.
जे मंद अधिकारी असतात त्यांना सद्गुरूंनी उपदेश दिल्याबरोबर लगेचच आत्मज्ञान होत नाही. स्वधर्माचरणाच्या आचरणाने चित्तशुद्धी, कर्मफल ईश्वरार्पण करून वैराग्य प्राप्त करणे, आत्मसाक्षात्काराची सर्व सामग्री मिळवणे व सद्गुरूंनी उपदेश देणे इथपर्यंतचा सर्व प्रवास हा तीव्र व मंद अशा दोन्ही प्रकारच्या साधकांकरता सारखाच असतो. फरक पडतो तो पुढच्या वाटचालीत. तीव्र अधिकार असणारा गुरुपदेश झाल्याबरोबर आत्माकार होतो, परंतु मंदाधिकाऱ्याला मात्र वेळ लागतो. स्वधर्माचरणाने वैराग्याची प्राप्ती झाली व शिवाय सद्गुरूही भेटले. अंतःकरणात नित्यानित्य विचाराचा अंकुरही फुटला. आत्मानात्म विचाराने ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरहा, म्हणजे एक ब्रह्मच सत्य असून सर्व जगत मिथ्या आहे, जीव हा दुसरा तिसरा कुणी नसून ब्रह्मस्वरूपच आहे, ही गोष्ट त्याला कळते. ब्रह्मानुभवाची प्राप्ती म्हणजेच मोक्ष हेही तो जाणतो. जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तीनही अवस्था किंवा ज्ञाता, ज्ञेय व ज्ञान या त्रिपुटीला ते ब्रह्म गिळून टाकते. या अवस्था ब्रह्मस्वरूपात राहत नाहीत. आत्मज्ञानामध्ये ब्रह्माच्या ऐक्याची जाणीवही नाहीशी होते. आनंद सुद्धा ते ब्रह्म गिळून टाकते व काहीच शिल्लक न ठेवता जे उरते ते ब्रह्म, हा सिद्धांत त्याला कळतो. पण ती गोष्ट अनुभवाला येण्यासाठी काही काळ जावा लागतो. ती ब्रह्माची पराकाष्ठा मंद अधिकाऱ्याला क्रमाक्रमानेच प्राप्त होते. ज्ञानदेव त्यासाठी काही दृष्टांत देतात. भुकेलेल्याला अन्न वाढले की त्याची एकेका घासाने हळूहळू तृप्ती होते. त्याप्रमाणे मंदाधिकारी सुद्धा हळूहळू आत्मज्ञान प्राप्त करून घेतो. ज्ञानदेव रूपक करतात की तो विवेकरूपी दिवा वैराग्यरूपी तेल घालून प्रज्वलित करतो आणि त्या प्रकाशात तो मार्गक्रमण करतो. शेवटी आत्मसिद्धी रूपी अमूल्य ठेवा हस्तगत करतो. याचा अर्थ विवेक आणि वैराग्य हे दोघे त्याला सहाय्यभूत होतात. आत्मस्वरूपाचे ऐश्वर भोगावे अशी सिद्धी त्याला अलंकारभूत होते. आता हा क्रममार्ग कशा स्वरूपाचा आहे ते भगवंत पुढे स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.